मनसेच्या वतीनं मुंबईतल्या शिवाजी पार्क मैदानावर आजपासून आता दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे आणि यंदाचा हा सोहळा खास असणार आहे आणि त्याचं कारण शिवाजी पार्कवरच्या मनसेच्या दीपोत्सव दोन हजार पंचवीस सोहळ्याचं उद्घाटन चक्क शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे करणार आहेत. उद्धव ठाकरेंचं नाव मनसेच्या दीपोत्सव पत्रिकेमध्ये छापल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. ठाकरे बंधू दिवाळीमध्येच राजकीय धमाका करतात की काय याची देखील चर्चा होतीये. आगामी महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं शिवसेना आणि मनसे एकत्र येणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. त्यामुळे याची औपचारिक घोषणा आज होणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. कपिल, खरं तर आजचा हा मेळावा निश्चितच राजकीय वर्तुळासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज या दीपोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं काही वेगळा राजकीय धमाका होणार का याकडे सुद्धा लक्ष आहे. काय नेमकं सगळं वातावरण आहे?
नक्कीच तू थेट दृश्य पाहू शकते. इथूनच एक बटन दाबून आज ह्या दीपमहोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. पण या दीपमहोत्सवाचं वेगळं पण आहे का, ह्या दीपमहोत्सवाचं उद्घाटन आज उद्धव ठाकरे करणार आहेत, हे खूप महत्त्वाचं असणार आहे. आतापर्यंत अनेक सेलिब्रिटींनी याचं उद्घाटन केलं होतं की अनेक राजकीय नेत्यांनी केलं होतं, परंतु तेरा वर्षानंतर उद्धव ठाकरे याचं उद्घाटन करणार आहे. हे एक वेगळं वैशिष्ट्य, दोन भाऊ एकत्र या स्टेजवरती येणार आहेत. आपल्याबरोबर हे पूर्ण ज्यांच्या ज्यांचे लक्ष ठेवून केले जाते आहेत त्यांच्यावर जाणून घ्या. सर, कसा उत्सव असणार आहे? दोन भाऊ पुन्हा एकत्र येत आहेत आणि तेरा वर्षानंतर उद्धव ठाकरे ह्या दीपमहोत्सवाचं उद्घाटन करतायत, कसं बघताय याकडे?
खरं तर आनंदाची बा गोष्ट आहे की तुम्ही अंतिम टप्प्यात आलेली तयारी पाहत आहेत. उद्धवजी आणि राजसाहेब दोघंही एकत्र येतील, त्यांच्यासोबत आम दोन्ही पक्षाचे मान्यवर नेते असतील. ते इथे येऊन दीपप्रज्वलन जसं करतो तसं इथे बटन दाबून रोषणाईचं प्रज्वलन करतील. त्याच्यानंतर लोकांना शुभ दिवाळीनिमित्त शुभेच्छा देतील, त्यांचा सत्कार होईल. एवढा छोटासा कार्यक्रम आहे आणि दोन ठाकरे एकत्र येत आहेत. दोन ठाकरे म्हणण्यापेक्षा दोन बंधू एकत्र येतात आणि एखाद्या स दिवाळीसारख्या मोठ्या हिंदू सणाला दोघं एकत्र येतात. ह्या आपली एक प्रथा आहे ती. आपण सगळ्या सणांना एकमेक नातेवाईकांच्या घरी, मित्रांच्या घरी, एकमेकांच्या घरी जात असतो, एकमेकांची गळा भेट घेत असतो. त्याचाच एक भाग आहे हा. आणि त्याला अनुसरून जर दि दीपो मनसेच्या दीपोत्सवासाठी जर उद्धवजी उद्घाटक म्हणून येत असतील तर मनसेच्या सर्व कार्यकर्त्यांना त्याचा आनंद आहे आणि आम्ही त्याचं स्वागत करतो.
गेली तेरा वर्ष सेलिब्रिटी असतील, मोठे राजकीय नेते असतील, इथे येतात, ह्याचं उद्घाटन करतात, पण आज मात्र वेगळा क्षण आहे. बंधू बंधुराज आहेत Raj Thackeray, ते उद्घाटन करणार आहेत. दोन भाऊ एकत्र येणार आहेत, त्यामुळे एक राजकीय वर्तुळ वेगळी चर्चा सुरू झालेली आहे. येणाऱ्या युतीचे संकेत तर नाहीत ना, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत.
मला वाटतं आजचा कार्यक्रम हा दिवाळीचा आहे आणि दिवाळी निमित्ताने आपण आनंदोत्सव साजरा करणं, एकमेकांना शुभेच्छा देणं, याच्यामध्ये राजकीय रंग न देता आपण त्याकडे पाहायला हवं. युती आणि आघाडीची चर्चा करायला अजून बराच अवधी आहे ना, भविष्यात पुढे करता येईल. आजचा तो दिवस नाही आहे की आणि तो स्टेजही नाही, ते व्यासपीठही नाही की त्याच्यावर युती आणि आघाडीच्या काही गोष्टी होतील आणि तशा घोषणा होतील. आज फक्त तमाम जनतेला, नागरिकांना दिवाळीनिमित्त शुभेच्छा दिल्या जातील.
अगदी कपिल,
नक्कीच.
एक जय्यत तयारी आहे इथे आणि क- खरं तर वेगळं वातावरण आहे का दोन भाऊ एकत्र येत आहेत आणि ह्या स्टेजवरून दोन भाऊ अ, काही वेळातच ह्या सर्व जे शिवाजी पार्कमध्ये जी लो- नागरिक आहेत त्यांना संबोधणार आहेत आणि हा जो उत्सव आहे दीपोत्सव ह्याला सुरुवात होणार आहे आजपासनं.
होय, अगदी
अ, एक वेगळ्या पद्धतीने सुरुवात होणार आहे. गेली तेरा वर्षांहून पाहतो होतो का राजकीय नेते असतील, कोणी सेलिब्रिटी.
खरंय कपिल, खरं तर सणवाराचे दिवस आहेत आणि अशा वेळी काही आणि दिवाळीमध्ये विशेषतः धमाक्यांची अपेक्षा आहे. मात्र जसं आता किल्लेदारांनी सांगितलं की आज काही अशी घोषणा होण्याची शक्यता नाही आहे, त्यामुळे निश्चितच आपण बघूया कसा सगळा कार्यक्रम होतोय. जरूर लक्ष ठेवून राहा कपिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.